नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 30 जून. आपण आज बघणार आहोत की आज दुपारनंतर वातावरणात कोणता बदल झालेला आहे किंवा होणार आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार तर कोणत्या ठिकाणी जोरदार वारे वाहणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. दुपारनंतर वातावरणामध्ये कोणता बदल झाला आपण बघतोय की नाशिक या ठिकाणी सकाळ सुमारास कोणताही पाऊस नव्हता, फक्त वातावरण ढगाळ होतं, जोरदार वारे वाहत होते. पण दुपारनंतर खूप मोठा बदल या ठिकाणी दिसतो आहे. इगतपुरी, त्र्यंबक, नाशिक, निफाड, करपडा, वणी, मनमाड तसेच मालेगाव, सटाणा, सापुतारा तसेच आहवा, साक्री, धुळे तसेच नवापूर, नंदुरबार, सेंधवा, शिरपूर या ठिकाणी दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, वैजापूर तसेच चिखली, लोणार, खामगाव, परोळा, धुळे या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपार सुमारास येत आहे. संभाजीनगर विभागात जर बघितलं तर गंगापूर, पैठण, अंबड, जालना तसेच देऊळगाव राजा, परतूर, सायलू तसेच जंतूर, रिसोड, लोणार या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मात्र बीड, जामखेड, काईज, परळी, अहमदापूर, आदमापूर तसेच लातूर, उदगीर, काईज, बार्शी या ठिकाणी मात्र कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर आपण इकडे जर बघितलं की मुंबई साईड दुपारच्या सुमारास तर खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच मुंबई, नेरळ, मुंबई, कल्याण, डोंबिवली, वाडा या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, सातारा, वडूज, विटा या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारा पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. मात्र पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, करमाळा, इंदापूर, बारामती तसेच कलबुर्गी, अफजलापूर, लेंडी, जत या ठिकाणी मात्र, सांगोले या ठिकाणी मात्र वातावरण हे दुपारासुद्धा ढगाळच राहणार आहे. जोरदार वारे त्या ठिकाणी वाहणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास बघायला भेटतो आहे. तसेच अक्कलकोट, अलंदा, होडाला, कलबुर्गी, उमरगा तसेच निलिंगा, औशा, तुळजापूर तसेच उस्मानाबाद, बार्शी, कलंबा, काईज, भरडापूर, परळी तसेच अहमदापूर, गंगाखेड तसेच खंडार, नांदेड, पुराणा, परभणी, पाथरी, माजलगाव या ठिकाणी दुपारच्या सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, जंतूर, उमरखेड या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळ, करंजाळा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे, जोरदार वारे वाहणार आहे. तर या ठिकाणी पाऊस हा नसल्यास जमा राहणार आहे. तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पावसाच्या सरी या ठिकाणी पडू शकतात, पण हा पाऊस जोरदार नसणार आहे. तसेच खामगाव, अकोला, अकोट, अचलापूर, बुऱ्हाणपूर, धराणी, जळगाव, खामगाव, चिखली या ठिकाणी दुपार सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसू शकतो. अमरावती विभागामध्ये बघितलं तर अमरावती, अकोला, करजना तसेच वर्धा, आर्वी, इस्लापूर या ठिकाणीसुद्धा पाऊस हा हलक्या स्वरूपाचा राहण्याची दाट शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये बघितलं तर नागपूर, वर्धा, मोकाना, उमरखेड, भंडारा तसेच कापसी, गोंदिया या ठिकाणीसुद्धा, घोटी या ठिकाणीसुद्धा दुपार सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. तर नागपूर, उमरखेड, भंडारा या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. आता हे अंदाज आपण दुपारचा सांगितला आहे. 5, 6 किंवा 10 वाजता सुमारास कोणता या वातावरणामध्ये बदल होता आपण बघतो आहे की अमरावती, अकोला, नागपूर, पुसद, नांदेड, वाघोला, लोणार या ठिकाणी वातावरण पूर्ण बदलून त्या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसत नाही. फक्त गोंदिया, दुर्ग, रायपूर, बलोद, धमतरी या ठिकाणी मात्र हा पाऊस जोरदार पडणार आहे. तर नागपूर विभागामध्ये चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, अमरावती या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास पडणार नाही. तसेच नाशिकच्या विभागामध्ये बघितलं तर नाशिकच्या या ठिकाणी फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. मात्र मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास पडताना दिसणार नाही. तसेच सुरत, वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, कोकण किनारपट्टी, रत्नागिरीची राजापूर, पणजी या ठिकाणी फक्त हा जो उभा पट्टा दिसतो आपल्याला त्याच ठिकाणी फक्त जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला आहे. सांगली, गोकाक, हुबल्ली, बागलकोट, विजयपूर, सोलापूर, कलबुर्गी, अकलूज, बिदर या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास पडताना दिसणार नाही याची नोंद घ्यायची आहे. अहिल्यानगर विभागात जर बघितलं जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, राहू, शिरूर, अलकोटी, खाडा, जामखेड, कर्जत, करमाळा या ठिकाणी सुद्धा कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही. बघितलं खाडा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सरी पडताना दिसू शकतात, मात्र वारे हे त्या ठिकाणी सुद्धा जोरदार असणार आहे मित्रांनो. तर ही झाली उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो, की रात्री उशिरापर्यंत कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही. फक्त दुपारच्या सुमारास या ठिकाणी पाऊस पडणार आहे. कोणताही नंतर पाऊस पडणार त्या ठिकाणी कोणतेही चिन्ह दिसत नाही. आपण परत उद्याच्या व्हिडिओमध्ये 31 तारखेला किंवा 1 तारखेला कोणता सॉरी मंगळवारी पुन्हा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आपण बघणार आहे की उद्याच्या व्हिडिओमध्ये हवामान कसं असणार आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस जोरदार पडणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.